रामशेज महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, रामशेज हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला मराठ्यांनी 6.5 वर्ष मुघलांविरुद्ध लढवला होता. या किल्ल्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. श्रीराम जेव्हा श्रीलंकेकडे जात होते तेव्हा त्यांनी काही काळ येथे वास्तव्य केले होते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या रामशेज किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील रामशेज या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रामशेज हा किल्ला महाराष्ट्राच्या नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक शहरापासून रामशेज हा किल्ला जवळपास 14.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या सैन्यांनी जवळपास 5 ते 6 वर्ष या किल्ल्याचा प्रतिकार केला होता. भगवान श्रीराम यांनी वनवासाच्या काळात काही काळ या किल्ल्यावर वास्तव्य केले होते, म्हणूनच या किल्ल्याला रामशेज असे नाव पडले असावे. रामशेज या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही जवळपास 3273 फूट इतकी असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी आशेवाडी नावाचे गाव आहे. रामशेज किल्ल्यावर जात असताना वाटेतच आपल्याला एका गुहेत भगवान राम यांचे एक छोटेसे मंदिर पाहायला मिळते. किल्ल्याला भेट देणारे बरेच लोक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. रामशेज किल्ल्याचे प्रवेशद्वार आज देखील सुस्थितीत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. इतर गड किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला फार उंचीवर नसून सपाट भूभागावर आहे. हा किल्ला सर्वसाधारण व्यक्ती अर्ध्या ते एका तासात सर करू शकतो. रामशेज किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत हिंदवी स्वराज्याचा संपूर्ण नाश करण्याच्या हेतूने औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. मात्र संभाजी महाराज समोर असल्याने ते इतके सोपे नव्हते. औरंगजेबाने हा किल्ला जिंकण्यासाठी शहाबुद्दीन गजियुद्दीन फिरोज जंगला 4000 सैनिकांबरोबर पाठवले होते. त्यावेळी किल्ल्यावर फक्त 600 मावळे होते. मराठा सैनिकांनी दगडफेक करून त्यांना चोख प्रत्युत्तर दिले होते. मुघलांनी 6 ते 6.5 वर्ष हा किल्ला जिंकण्यासाठी लढा दिला होता, परंतु त्यांना यश आले नाही. दुर्भाग्याने गडाचा किल्लेदार फितूर झाल्याने हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला अशी इतिहासात नमूद आहे. रामशेज किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला गुहेतील राम मंदिर, देवीचे मंदिर, पाण्याचे कुंड, भव्य प्रवेशद्वार अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. मित्रांनो, रामशेज हा किल्ला पुणे शहरापासून 226 किलोमीटर तर मुंबईपासून 233 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील रामशेज या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. रामशेज किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.